नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हृदिक हृदिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी माझ्या लेकीच्या वाढदिवसानिमित्त विशेष तिच्यावर ओव्या सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. लख लख ते पणती, लख लख ते पणती, देते प्रकाश घरात, येते अंगणाला शोभा लेक उभी ती दारात, येते अंगणाला शोभा लेक उभी ती दारात. तेज झळकत किती, तेज झळकत किती, त्याव ज्योतीच इवल्या, स्वर्ग करीती घराचा, स्वर्ग करीती घराचा माझ्या देखण्या भावल्या, माझ्या देखण्या भावल्या. चुणा चुणा पैंजणाचा, चुणा चुणा पैंजणाचा नाद घुमाढाळ जात, चुना चुना पैंजणाचा नाद घुमढाळ जात. लेक लाडकी माझी घर करी काळ जात, घर करी काळ जात. लई शोभुना दिसतो, लई शोभुना दिसतो, तिचा घड्याळाचा हात. लाडकी ही मैना माझी, लाडकी ही मैना माझी, कर्म करी अविरत, कर्म करी अविरत. मनगटामधी शोभत, मनगटामधी शोभत, नऊ रंगाच कंकण, लाजवीती चंद्रा सूर्या, लाजवीती चंद्र सूर्या. तेज तिच ते देखण, तेज तिच ते देखण. गोरी गोरी काया तिची, गोरी गोरी काया तिची, ताट पाठीचा वकणा, सुखी ठेव देवा सदा माझा मोलाचा दागिना. सुखी ठेव देवा सदा माझा मोलाचा दागिना. आहे जराशी अल्लडा, आहे जराशी अल्लडा, लेक माझी निरागस. रोज उठते सकाळी नवी घेऊन ती आस. रोज उठते सकाळी नवी घेऊन ती आज. रोज चढवी ते नवा, रोज चढवी ते नवा, माझ्या संसाराला साज. सुखमय जीवनात, सुखमय जीवनात आहे लेकीच वराज, आहे लेकीच वराज. सुखमय जीवनात आहे लेकीच वराज, आहे लेकीच वराज. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.